राज्य विधानसभेच्या 288 जागांसाठी एकूण 65.2% मतदान. 2019मधल्या विधानसभा निवडणूक मतदानाच्या तुलनेत झालं अधिक मतदान. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक 76.25% तर मुंबई शहरात सर्वात कमी 52.7% मतदान. मतदानानंतर विविध सर्वेक्षण संस्थांनी केलेल्या एक्झिट पोल म्हणजेच मतदानोत्तर चाचण्यांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीत अटीतटीची लढाई होत असल्याचा अंदाज. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात 68.45% मतदान. भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणून नियुक्त झालेल्या के. संजय मूर्ती यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली पदाची शपथ. गयानासह कॅरेबियन देशांच्या उन्नतीसाठी सर्वतोपरी मदत करण्यास भारत सज्ज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयाना दौऱ्यात प्रतिपादन. कोविड किंवा नैसर्गिक आपत्ती, क्षमता निर्माण आणि विकास यासारख्या मुद्द्यांवर भारत कॅरिकॉम सदस्य देशांसाठी एक विश्वासार्ह भागीदार म्हणून उभा आहे, पंतप्रधान. गयानाच्या the order of excellence या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं पंतप्रधानांचा सन्मान. मानवतावादी दृष्टिकोनातून कोविड काळात केलेल्या भरीव कार्याबद्दलही गौरव. प्रतिरोधक संसर्गासाठी असलेल्या नॅफिथ्रोमायसिन या पहिल्या स्वदेशी प्रतिजैविक औषधाचं अनावरण. गोव्याच्या श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये 55व्या इफ्फीच्या उद्घाटनाचा रंगतदार सोहळा, अनेक सेलिब्रिटींची उपस्थिती. आणि इफ्फीच्या उद्घाटन समारंभात प्रसार भारतीच्या वेव्ज या OTT मंचाचा गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. नमस्कार.